सूर्य उगवला ठाण्याला चंद्रभागेच्या कोण्याला. सूर्य उगवला ठाण्याला चंद्रभागेच्या कोण्याला. मी ग पाहते चंद्राला पदर माझ्या खांद्याला. मी ग पाहते चंद्राला पदर माझ्या खांद्याला. बंधू आले न्यायला रजा नाही जायाला. बंधू आले न्यायाला रजा नाही जायाला. रजा नाही जायाला ग गवरीच्या सणाला. रजा नाही जायाला ग गवरीच्या सणाला. सूर्य उगवला ठाण्याला चंद्रभागेच्या कोण्याला. सूर्य उगवला ठाण्याला चंद्रभागेच्या कोण्याला. मी ग पाहते चंद्राला पदर माझ्या खांद्याला. मी ग पाहते चंद्राला पदर माझ्या खांद्याला. या घराचा उंबरा ग कधी मला सुटल ग. या घराचा उंबरा ग कधी मला सुटल ग. बाप माझा विठ्ठल कधी मला भेटल ग. बाप माझा विठ्ठल ग कधी मला भेटल ग. सूर्य उगवला ठाण्याला चंद्रभागेच्या कोण्याला. सूर्य उगवला ठाण्याला चंद्रभागेच्या कोण्याला. मी ग पाहते चंद्राला पदर माझ्या खांद्याला. मी ग पाहते चंद्राला पदर माझ्या खांद्याला.